नमस्कार. सारंगला त्यांच्या चुकीची जाणीव झालेली असते. सारंगने ऐश्वर्याचं बोलणं ऐकताच हॉस्पिटलमध्ये असलेल्या जानकीकडे धाव घेतलेली असते. सारंग रस्त्यावरून धावत असतो आणि हॉस्पिटलमध्ये येऊन जानकीसमोर तो स्वतःला मारण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला ऋषिकेश सारंगला बोलतो, सारंग, सारंग काय करतोस तू हे? तुला अक्कल तरी आहे का? तेव्हा जानकी बोलते, सारंग भाऊजी काय झालंय काय तुम्हाला? सारंग भाऊजी असं का वागताय तुम्ही? अहो नका स्वतःला मारून घेऊ, मारून कोणते प्रश्न मिटतात का सारंग भाऊजी? तेव्हा सारंग बोलतो, जानकी वहिनी, वहिनी मला माफ कर, माझं चुकलं. अहो ती ऐश्वर्या गद्दार निघाली, गद्दार. त्या ऐश्वर्याने तर माझ्याच पाठीत खंजीर खुपसलाय. खरं तर त्या ऐश्वर्याच्या नादाला लागून मी आपलं घर बर्बाद करायला निघालो. मला कुठूनही दुर्बुद्धी सुचली होती देवच जाणे. मी असं का वागत होतो तेच मला कळत नाही. माझं हे वागणं खूपच चुकीचं होतं. मी ऐश्वर्याच्या नादाला लागलो होतो. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही सारंग भाऊजी, तुम्ही ऐश्वर्यावरती मनापासून प्रेम केलं, पण खरं सांगू का सारंग भाऊजी, ती मुलगी तुमच्या प्रेमाच्या लायकीचीच नाही आहे. ऐश्वर्या कधीच तुमची होऊ शकत नाही सारंग भाऊजी. तिला फक्त आणि फक्त आपलं घर उद्ध्वस्त करायचं आहे. सारंग भाऊजी स्वतःला संपवून हे प्रश्न मिटणार नाहीत, तर आता ऐश्वर्याला ऐश्वर्याच्याच भाषेत उत्तर द्यायचं. तेव्हा सारंग बोलतो, वहिनी तुझ्या मनात काय आहे? वहिनी तू जे बोलशील ते मी करायला तयार आहे. आपलं घर का जर का वाचणार असेल तर मी नक्कीच काहीतरी करेन. तेव्हा लगेच जानकी बोलते, चला आता कायमचं ऐश्वर्या चॅप्टर क्लोज करूया. आणि ऋषिकेश हात पुढे करताच त्याच्यावरती जानकी हात ठेवते आणि त्याच वेळेला सारंगसुद्धा हात ठेवतो आणि म्हणतो, हो जानकी वहिनी, तू म्हणशील तसंच सर्व होणार. जानकी वहिनी, मला आता फक्त ऐश्वर्याला बर्बाद करायचं आहे. ऐश्वर्याने माझ्या चांगुलपणाचा फायदा घेतला, मला तुमच्या विरोधात भडकवलं, मला तुमच्या विरोधात उभं केलं, पण आता मात्र त्या ऐश्वर्याला दाखवून देईन, माझ्या घरच्यांविरोधात जर का ती प्लॅन आखत असेल त्यांना उद्ध्वस्त करण्याचा, तर हा सारंग रणदिवे तिला पुरून उरू शकतो. तेव्हा लगेच जानकी बोलते, आता तर संपलं सर्व, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि सारंग भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, पुन्हा कधीच स्वतःचा जीव देण्याबद्दल काहीही बोलायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, वहिनी खरंच सॉरी, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, वहिनी खरंच मला माफ कर. तेव्हा लगेच जानकी बोलते, जाऊ देत, आता चला मिशन ऐश्वर्या आपण सुरू करूया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ऐश्वर्या एकटीच बसलेली असते. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि तिला बोलत असतो, ऐश्वर्या खरंच तुम्ही काय एक एक प्लॅन आखताना खरंच मानलं पाहिजे. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही सोबत आहात म्हणून तर सर्व होतंय.
त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या मी तर कायम तुमच्या सोबत आहे, पण तुम्हाला उद्ध्वस्त करण्यासाठी. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही काही बोललात का? त्यावेळेला सारंग बोलतो, नाही, तुम्हाला भास झाला असेल. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, तसंसुद्धा असेल, कारण मी खूपच आनंदी आहे. इकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश आता काळजी करायचीच गरज नाही, आता आपल्यासोबत एक्का आहे एक्का, आणि त्या एक्क्याचा वापर आपण नक्कीच करायचा. आपण त्या एक्काचा वापर करणार तो आपल्या स्वार्थासाठी नाही तर आपल्या घरच्यांसाठी. आणि मुळात त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली आहे म्हटल्यावरती तर प्रश्नच मिटला. आता तर मला या विषयावर वाद नाही घालायचा, आता फक्त आणि फक्त स्वतःच्याच गोष्टींचा विचार करायचा आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, जानकी तू काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सारंग जानकीशी बोलत असतो, कारण जानकीला घरी आणलेलं असतं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी ऐश्वर्या विरोधात असं काही आपल्याजवळ असेल ज्यामुळे आपण या सर्व गोष्टींचा नीट विचार करू. तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी तू काळजीच करू नकोस, मी बघ ऐश्वर्याला कसं विचित्रपणे धडा शिकवतो की नाही, तिला वाटणार सुद्धा नाही की हा बावळट सारंग एवढा कसा काय हुशार निघाला. तेव्हा मात्र जानकी बोलते, सारंग भाऊजी स्वतःला बावळट, मूर्ख, भोळे असं बोलणं सोडा, कारण तुमच्या याच गुणांपायी तुम्ही स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेताय. सारंग भाऊजी मला तर तुमचं वागणं कळतच नाहीये, तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, बस झालं आता तुम्ही बघा. इकडे ऐश्वर्याने प्रॉपर्टीचे पेपर आणलेले असतात आणि त्याच्यावरती ती नानांच्या सह्या घेत असते. सारंगने हे सर्व पाहिलेलं असतं. नानांनी सह्या दिल्यानंतर ऐश्वर्या म्हणत असते, बरं झालं ह्या थेरड्याला अजिबात लक्षात आलं नाही ते, आता या प्रॉपर्टीची मालकीन मी. आणि ती बेडरूममध्ये येऊन नाचत असते. तेवढ्यात तिथे सारंग येतो आणि सारंग बोलतो, ऐश्वर्या काय झालंय काय? ऐश्वर्या एवढं का हसताय? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, काही नाही, खरं सांगायचं तर काहीच झालेलं नाही, सगळं काही नीट आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, सारंग भाऊजी अहो तुम्हाला आहे ना खाली बोलवलंय. तेव्हा लगेच सारंग बोलतो, हो आलोच ऐश्वर्या, तुम्ही पुढे व्हा, मी आलोच. आणि सारंग फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये गेलेला असतो, पण अलगद वाकून तो बघत असतो. ऐश्वर्याने ते पेपर्स गादीखाली लपवलेले असतात. ऐश्वर्या बाहेर गेल्यानंतर सारंग ते पेपर काढून घेतो आणि डुप्लिकेट पेपराची कॉपी त्या ठिकाणी ठेवतो. ऐश्वर्याला मूर्खच बनवलेलं असतं, पण ऐश्वर्याला कधी लक्षात येईल ते मात्र माहिती नसतं. तेवढ्यात मात्र तो जानकीच्या हातात ते पेपर आणून देतो. जानकीच्या हातात त्यांनी पेपर आणून दिल्यानंतर जानकी बोलते, बघितलं सारंग भाऊजी, सगळी प्रॉपर्टी लुबाडण्याचा प्लॅन चालू होता.
खरं सांगायचं तर मला आता या विषयाचा खूपच त्रास होतोय. तेवढ्यात मात्र इकडे ऐश्वर्या रूममध्ये आलेली असते आणि ऐश्वर्या म्हणत असते, आता सगळ्यांची वाट मी लावणारच. एकेकाला मी असा काही धडा शिकवणार की सगळेजण त्यांची तोंड पाहत राहणार. या रणदिव्यांना तर मला असा धडा शिकवायचा आहे की परत ते कधीच स्वतःच्या पायावर उभेच राहिले नाही पाहिजेत. यावेळेला मात्र त्यांची चांगलीच पुंगी वाजणार आणि त्याशिवाय मात्र मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व. आता मात्र रणदिवे रडणार, माझ्याकडे भीक मागणार स्वतःला या घरात राहण्यासाठी. पण मी मात्र त्यांना या घरात राहू देणार नाही. काही झालं तरीसुद्धा मी त्यांना या घरातून कायमचं हकलवणार आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. ऐश्वर्या स्वप्न रंगवत असते. तिला दिसत असतं की रणदिवे तिच्या पाया पडत आहेत, तिच्याजवळ भीक मागत आहेत. ऐश्वर्या, ऐश्वर्या आम्हाला या घरात राहू देत ना गं, आम्ही कुठे जायचं? ऐश्वर्या प्लीज विचार कर ना गं. आणि त्या स्वप्नात ऐश्वर्या रंगलेली असते. ऐश्वर्याला स्वप्न खूपच भारावून गेलेलं असतं. त्यावेळेला मात्र तिथे सारंग येतो आणि सारंग बोलतो, ऐश्वर्या अहो कसला विचार करता एवढा? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, काही नाही, कसला विचार करू मी, मला विचार करायची गरजच नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करणार. तेव्हा लगेच सारंग बोलतो, आणि माझा? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ऑफकोर्स सारंग, ऑफकोर्स, अहो मी तुमचा विचार नाही करणार तर कोणाचा? तेव्हा सारंग स्वतःशीच बोलत असतो, किती निर्लज्ज बाई आहे ही, खरंच मानलं पाहिजे या बाईला. खरं तर या बाईवरती आता विश्वासच राहिला नाही माझा, पण काय करणार, नाईलाज होतोय नाईलाज. आता तर मला बोलावंसं सुद्धा वाटत नाही. खरं सांगायचं तर काय करावं तेच कळत नाही, पण या बाईला मात्र धडा मी शिकवणार. तेवढ्यात मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, सारंग काय झालं? सारंग तुम्ही एवढे चिडले का आहात? त्यावेळेला सारंग बोलतो, काही नाही, खरं सांगायचं तर मी का चिडलोय ते मलाच माहिती नाही. ऐश्वर्या, मला तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद खूपच बघावासा वाटतोय, खूपच भारी वाटतंय मला. खरं सांगू का ऐश्वर्या, आजपर्यंत मी तुमच्या चेहऱ्यावरचा हा आनंद मात्र बघितला नव्हता. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, या मूर्ख माणसाला उद्यापर्यंत तरी झेलावं लागेल. उद्या जर का एकदाच सगळं काही नीट झालं की मात्र मी यांना बाहेर काढणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी, सारंग आणि ऋषिकेश ऐश्वर्याला पुरून उरतील का? आणि खरोखर ऐश्वर्यालाच बाहेरचा रस्ता दाखवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.